सर्वांना माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करते. ओम नमः शिवाय. आपण हे बघा डाळीचा ढोकळा बनवणार आहोत. त्यासाठी मी तीन तास झालं डाळ भिजू घातली होती. हे पहा छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्यामध्ये. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आपण. याचं आपल्याला पेस्ट करायची आहे. बघू शकता मस्त लगे असा आपण ढोकळा बनवणार आहोत डाळीपासून. मुगाच्या मस्त पौष्टिक आहार आहे. हे पहा आता काढून घेते मी कुकरच्या भांड्यामध्ये. आता इथे मी एक वाटी मटर घेतलेले आहेत, त्याची पण पेस्ट करून घ्यायची आपल्याला आणि ते ढोकळ्यामध्ये टाकायचे आहे. मस्त लगे हिरवागार आणि पौष्टिक आहार आहे. हे पहा टाकून घेतलेलं आहे. एक जीव करून घेते मी. ढोकळा बनवणार आहोत ना त्यासाठी एक जीव करून घेते. बघू शकता मीठ टाकलेलं आहे यामध्ये मी चवीनुसार. आता थोडंसं चमच्याने मी फिरून घेते. हे पहा यामध्ये इनो टाकलेला आहे. तर एकजीव करते. बघू शकता माझ्याकडे ढोकळा पात्र नव्हतं म्हणून मी कुकरच्याच भांड्यामध्ये कुकरच्या भांड्यामध्ये तेल टाकून फिरून घेतलेलं आहे. बघू शकता तेल टाकून. आता थोडंसं बॅटर टाकते मी त्यामध्ये, साईडला ठेवलं आहे थोडंसं. आता गॅसवरती मी इथं कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी चाळणी टाकलेली आहे कुकरची. बघू शकता. आता ते डब्बा आहे ना ते ठेवून टाकून देते मी आणि मस्त झाकून घेते जेणेकरून हवा जात नाही त्यामध्ये. बघू शकते थोडंसं चेक करते मी, झालं नाही आहे आपलं. हे पहा झालं नाही आहे, झाकून ठेवून टाकून देते. हे पहा झालं की नाही चेक करणार आहोत आपण. हे पहा मस्त झालेलं आहे. हे पहा कडनं सोडलेलं आहे ढोकळा मस्त. हे पहा झा झालेलं आहे छान. आता साईडला ठेवून टाकून देते आणि कढीची तयारी करून घेते. आपल्याला चटणी करायची ना त्यासाठी इथे गॅसवरती ठेवलेलं आहे मी कढई आणि त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकलेले आहे. तर छान शेंगदाणे भाजून घेते. हे पहा शेंगदाणे छान भाजून घेतल्यानंतर मिरच्या वगैरे सर्व भाजून घेतलेल्या आहेत. लसण मस्त खमंग वास सुटलेला आहे मिरच्याचा. यामध्ये मी शेंगदाणे टाकते थोडेसे, जेवढी चटणी करायची ना तेवढी. हे पहा मी ढोकळा पण कट करून घेतला थंड झाल्यानं. डाळीचा ढोकळा आहे ना. तर हे पहा इथं दही लावली होती मी, सकाळीच लावून ठेवले होते. तर पिठाच्या डब्यात ठेवायचं थंडीच्या दिवसामध्ये, कारण सकाळी लावलेलं दुपारी खायला रेडी होते आपलं घटबंड्या दही. हे पहा बघू शकता ते टाकून घेते फ्रेश दही चटणीसाठी. जास्त आंबट नको आहे, आंबट पण होत नाही कारण दुपारी सकाळीच लावलेलं आहे. यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि मिक्सरच्या ह्याच्यामध्ये आणि चटणी करायला होतं आपण कोथिंबीर टाकून मस्त फिरून घेते आता मी.
हे पहा, झालेली आहे आपली चटणी. मला जेवढी हवी ना तेवढी पातळ केलेली आहे, बघू शकता. आता तडका मारणार आहे चटणीला. यामध्ये तिक्क्या वगैरे सर्व काही टाकलेलं आहे फोडणीमध्ये. आता ते फोडणी मी चटणीवर टाकून घेते. हे पहा, झालेले आहे. चम्मच गेला बघा आतमध्ये, असंच होतं आहे करता करता. नमक टाकलेलं आहे यामध्ये मी चवीनुसार. याच्यावर पण फोडणी केली आहे, परंतु मी दाखवली नाही आहे. बघू शकते, मोहरी तिक्क्या, सॉरी दोन्ही एकच आहे, मोहरी वगैरे जिरे कढीपत्ता टाकलेला आहे. हे पहा, मस्त रेडी झालेलं आहे. मी यामध्ये साखर नाही टाकली, साखर नाही आवडत. हे पहा, इकडं कढी आहे, इकडे ढोकळा आहे, मस्त रेडी झालेला आहे. हिरवागार रंग आलेला आहे कढीला. सर्वजण खाण्यासाठी रेडी आहे आपले. हे पहा, सुरेख रंग आलेला आहे, हिरवागार, बघताच खावासा वाटला. आपला असा ढोकळा रेडी आहे. हे पहा, मस्त. मुलं तर इतकी आवडीनं खालेत ना, सांगूच नाही, त्यांना खूप आवडलेला आहे. हे पहा, मस्त झालेलं आहे. हे बघा, वाढलेलं आहे. आता आईंना देते खाण्यासाठी, रेडी आहे. कारण शूट करायला एकटीच होती, त्यासाठी माझ्याकडे स्टँड नव्हता, तर एका हाताने शूट करत होती आणि एका हाताने दाखवत होते तुम्हाला. हे पहा, माझे व्हिडिओ जर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.